घरफोडी गुन्ह्यातील पाच वर्षापासून फरार आरोपी क्राईम युनिट दोन ने केला जेरबंद. दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी अंमलदार पाहिजे आरोपी यांची माहिती काढून पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार वीस भारतीय दंडविधान कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, चौतीस मधील पाहिजे फरार आरोपी नाव अली नूर अली शेख हा गुन्हा घडल्यापासून फरार आहे. तो पवननगर ग्राउंड जवळील मार्केटच्या परिसरात फिरत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट दोन सदर माहिती देऊन त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण अशांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे पवननगर अंबड भागात सापळा लावून थांबले असता पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागल्याने पाठलाग करून त्याला ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव अली हुसेन नूर अली शेख, वय सदतीस वर्ष, राहणार संजीवनगर अंबड, लिंक रोड, अंबड, नाशिक असे सांगितले. त्यास सदर गुन्ह्यातील सहभागाबाबत विचारता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणेस हजर केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.